ठीक आहे सर.
योद्धा न्यूज लाईव्ह लातूरमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत चाकूर तालुक्यामध्ये, चाकूरमध्ये आहोत. ही जी काही तुम्ही सगळी गर्दी पाहताय ही कुठल्या राजकीय नेत्याची नाहीये किंवा कसलीच नाहीये, की सामान्य जनता आणि पोलीस. पोलीस म्हटले की सामान्य जनतेला भीती वाटते, पण आज आपल्याकडे इथे एक असे पोलीस अधिकारी आहेत की आज चाकूर तालुक्यामध्ये सर्व तरुणांचं एक गळ्यातलं ताईत झालेले आहेत. आज ते या सर्व हे जे काही तरुण तुम्हाला दिसतात हे सगळे आज भावपूर्ण यांना निरोप देण्यासाठी इथे आलेले आहेत. यांच्या डोळ्यामध्ये एक आनंदी आहे की ते लातूरला त्यांची बदली झाली आहे आणि एक दुःखही असं आहे की 4 वर्ष ते या सगळ्यांच्या मनात आणि सगळ्याच्या सोबत राहिलेले आहेत. पण आपणच त्यांना विचारत की कायदा सांभाळत मैत्री निर्माण करणं, तेही एका पोलिसाची मैत्री पूर्णपणे या चाकूर तालुक्यातील तरुणांची ही अलोट गर्दी पाहता आज सगळ्या सामान्य जनतेला हे मान्य करावं लागेल की एक पोलीस अधिकारी हा देखील एक माणसाप्रमाणे चांगल्या पद्धतीने सामान्य जनतेशी आणि तरुणाशी अगदी एक अशा खेळीमेळीने वातावरण राहतो. त्यांच्याशीच आज खरं तर साहेब आपल्याशी बोलतील नाही बोलतील, कारण एक भावनिक वातावरण आहे, तरी पण आपण त्यांच्याशी बोलतोय. साहेब, आज आपण खरं तर 4 वर्षापासून इथं काम करताय. हे जे काही तरुण इथं आलेले आहेत, आज 10 वाजलेले आहेत साहेब. हे 10 वाजलेले असताना हे तरुण आणखी एका सिंगल डिसिप्लिनमध्ये इथं आलेले आहेत की आणखी एका ह्याला हललेले नाही आहेत. तर या संदर्भात फक्त आम्हाला एवढंच विचारायचं आहे, तुम्ही तर जाणारच आहात, पण आता इथून पुढं कशा पद्धतीने या तरुणांनी तो भावनिक आधार मिळणार आहे किंवा येणारे अधिकारी कशा पद्धतीने किंवा कशा पद्धतीने या तरुणांनी पुढचा मोर्चा सांभाळावा हे आपण थोडंसं त्यांना.
4 वर्ष मी चाकूरमध्ये घालवली आहेत आणि या 4 वर्षात शक्यतो 90% मी चाकूरमध्ये जेव्हा नवीन नवीन आलो होतो त्यावेळी मला वाटायचं की मग कसं म्हणजे इथं मी सेटल कसा होऊ, पण हळूहळू जसं जसं दिवस पुढे गेले त्या मी इथल्या यूथवर फोकस करत म्हणजे मैत्री वाढवत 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 मग आता ते क्रिकेटच्या निमित्ताने असो किंवा इतर कुठल्याही खेळाच्या निमित्ताने, आता मी एक स्पोर्ट्स पर्सन असल्यामुळे खेळाची आवड आहे आणि त्या निमित्ताने मी यूथमध्ये जास्त मिसळत गेलो आणि हळूहळू हळूहळू हे सगळे लोक माझ्या मित्र कंपनीत आले. आणि आमच्या प्रोफेशनमध्ये होतं असं की पोलीसवाले सकाळी येतात पोलीस स्टेशनला, दिवसभर पूर्ण हद्दीतून कंप्लेंट्स येत असतात. सकाळचा 1 तास, 2 तास, 3 तास एकदम नम्रतेनं पोलीसवाले वागतात, पण येणारा प्रत्येक व्यक्ती हा त्याचा रोष घेऊन येत असतो. आणि जो पोलीस स्टेशनमध्ये हजर पोलीस अधिकारी कर्मचारी असतो तो येणाऱ्या त्या निगेटिव्हिटीला फेस करत असतो.
पण जसा जसा दिवस पुढे कलत जातो तसं तसं ती निगेटिव्हिटी ह्याच्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यामध्ये किंवा अधिकाऱ्यामध्ये भरत जाते आणि ते पण त्यांच्यासारख्या ट्रीट करायला लागतात. ही गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली आणि मी त्यावर नंतर हळूहळू हळूहळू ही गोष्ट अंमलात आणली की कोणालाही आपण नम्रता सोडून बोलायला नाही पाहिजे आणि होता होईल तेवढं this is the best way, policing is the best way, की लोकांची कामं करण्यासाठी खूप चांगला मार्ग आहे. कारण पोलीस स्टेशनला आलेला माणूस हा दुखावलेलाच असतो. दुखावलेल्या माणसाची जेवढी मदत केली आणि नंतर कुठे बाहेर गेलो मी, एका त्याच्या गावाला गेलो तर ते स्वतःहून येऊन भेटतात की सर तुम्ही माझं त्यावेळेस काम केलं होतं, चला चहा घेऊ आपण. अशा अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू माझं नेटवर्क वाढत गेलं.
म्हणजे साहेब आपण सर्व जनतेला असं सांगताय की पोलिसांना घाबरण्याची गरज नाहीये, कारण खूप चांगल्या पद्धतीने मैत्रीचं नातं निर्माण होतं आणि हे आज आपण चाकूरमध्ये दाखवून दिलंय की या तरुणांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण एकत्र केलंय.
गरज नाही आहे, होऊ शकतो.
आपल्या कर्तव्य दक्षतेने तर केलेलंच केलेलं आहे, पण आपण स्पोर्ट्समॅन असल्यामुळे आपल्याला खूप फायदा झाला असं वाटतंय आपल्याला.
खूप खूप फायदा झाला मला स्पोर्ट्समॅन आणि आमच्या प्रोफेशनमध्ये जर पोलाइटनेस ठेवली एका लिमिटपर्यंत, कारण काही काही वेळा अशी पण परिस्थिती येते की तिथं पोलाइटनेस कामाला येत नाही, तिथं वेगळे दुसरे मार्ग अवलंबावे लागतात.
म्हणजे आपलं नारळासारखं काम आहे, वरून जरी आपण कठीण असाल पण मधनं एक माणूस म्हणून आपण चांगल्या पद्धतीने इथे काम केलेलं आहे.
हां,
तरी शेवटचं या चाकूरवासियांना आणि जनतेला, चाकूरच्या जनतेला आणि या तरुणांना काय संदेश द्याल साहेब?
मी संदेश हा देऊ इच्छितो की कुठलाही पोलीस हा वाईट नसतो किंवा पोलीसच म्हणून नाही, कुठलाही व्यक्ती हा वाईट नसतो. आपली दृष्टी जशी असते तर समोरचा माणूस तसाच दिसतो. पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप वेगळा आहे. जर तो बदलला तर पोलीस पण चांगलाच आहे. थोडासा दृष्टिकोन बदलायला लागेल आपल्याला, तो बदलून पहा, पोलीस खूप छान आहे.
आत्ताच आपले कर्तव्यदक्ष माननीय शैलेशजी बंकवाड साहेब यांनी जाता जाता एक भावनिक आणि एक चांगला आपल्याला संदेश दिलेला आहे की आपला दृष्टिकोन बदला आणि दृष्टिकोन बदलून पोलिसांची नातं निर्माण व्हायला आपल्याला काही अवघड जाणार नाही. याच भावनिक निरोपाप्रमाणे आज आपण इथे त्यांना निरोप दिलेला आहे. शेतकरी
30 वर्षापासून, 25-30 वर्षापासून मी या चळवळीमध्ये काम करत आहे. बरेचसे पोलीस अधिकारी रिटायर होतात, बदली होतात, परंतु आत्तापर्यंत एवढं प्रेम की आपण आपली इथून बदली झाल्याच्या नंतर एवढे प्रेम करणारे आणि अंतःकरणातून आपणाला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, कारण इथं आपण अतिशय चांगलं.
वय थोडंसं कमी होतं, मात्र त्यांनी जी चाकूरच्या लोकांसोबत जुळवून घेतलं आणि लोकांनी त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं. खरं तर साहेब, एखाद्या अधिकाऱ्याचा असा निरोप समारंभ होत नाही.
कारण अधिकारी म्हटल्यानंतर त्यांना कठोर निर्णय घ्यावे लागतात, कधी आपल्या मनासारखं होतं, कधी आपल्या मनाच्या विरुद्ध होतं, परंतु
बंकवाड साहेब यांच्या बदलीबद्दल हा काय कार्यक्रम आहे इथं आणि आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेले सगळे भाऊ आमचे आणि इथे जे जमले सगळे हे साहेबावर प्रेम करणारे आहेत आणि साहेबाचं बी चाकूरवर प्रेम आहे आणि असंच प्रेम राहावं साहेबाचं. आणि साहेब जी लातूरला गेलेत म्हणजे आपल्या चाकूरला लक्ष राहणार आहे साहेबाचं. आणि साहेबाला विनंती करतो मी की आज तुमचं चाकूरला लक्ष राहू द्या आणि कुणावर अन्याय होऊ देऊ नका आणि असंच प्रेम राहावं आणि चाकूरच्या जनतेचं.
मोहनराव पाटील साहेब, रामभाऊ फुले, संगमेश्वरजी जनगावे आणि ज्यांचा हा निरोप समारंभ या ठिकाणी आपण निरोप देत आहोत असे आपले
उपस्थित सन्माननीय चाकूर नगर पंचायतीचे
इकडे बघा, इकडे बघा.
यांना की आपण साहेबांचा सत्कार करावा. MG Savli foundation Chakur.
ठिकाणी मित्र तयार केले, तुम्ही मार्गदर्शन केलं, आमच्यासारख्या तरुणांसमोर एक नवीन आदर्श तयार केला. तुम्ही काहीच बोलला नाहीत, हरकत नाही, तुमचे न बोलकी अबोला जी तुम्ही धरला.